आज राज्यभरामध्ये गुढीपाडव्याचा उत्साह आपल्याला बघायला मिळतोय. नववर्षाच्या स्वागतासाठी शोभायात्रा काढण्यात आल्यात. पारंपरिक वेशभूषा करून तरुणाई शोभायात्रांमध्ये सहभागी झाली आहे. रस्त्यांवरती रांगोळ्यांचा सडा आणि सर्वत्र ढोल ताशांचा गजर घुमतोय. नववर्षाची सुरुवात देवदर्शनाने करण्यासाठी आज पहाटेपासूनच मंदिरांमध्ये सुद्धा आपल्याला रांगा लागल्याचं चित्र बघायला मिळतंय. ठाण्यामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, नागपूरमध्ये उपमुख्यमंत्री Devendra Fadanvis आणि डोंबिवलीमध्ये खासदार श्रीकांत शिंदे हे सुद्धा शोभायात्रेमध्ये सहभागी झालेत. ठाणे, नागपूर आणि डोंबिवलीमधली दृश्य आपण बघतोय. शोभायात्रेमध्ये पाहायला मिळालेलं हे मल्लखांबाचं प्रात्यक्षिक. चिमुकल्यांचा सुद्धा मोठा सहभाग शोभायात्रेमध्ये. मोठ्या संख्येने नागरिक नववर्षाचा हा आनंद साजरा करतायत. ठाणे आणि नागपूरमधली दृश्य आपण बघतोय.
मुक्तिं च विन्दति जगज्जैत्रैकमन्त्रेण रामनाम्नाभिरक्षितं यत्कण्ठे धारयेत्तस्य करस्था सर्वसिद्धया वज्रपञ्जरनामेन यो रामकवचं स्मरेत् अव्याहताज्ञ सर्वत्र लभते जयमङ्गलम्. आदिष्टवान् यथा स्वप्ने राम रक्षामि मां तथा लिखितवान् प्रातः प्रबुद्धो बुधकौशिका आरामकल्पवृक्षाणां गिरिराम सकलापदाम् अभिराम श्रीलोकानां राम श्रीमान् प्रभु तरुणो रूपसम्पन्नो सुकुमारो महाबलो पुण्डरीकविशालाक्षो क्षीरकृष्णाजिनाम्बरौ फलमूलाशिनौ शान्तौ तापसौ ब्रह्मचारिणौ पुत्रौ दशरथस्यैतौ भ्रातरौ रामलक्ष्मणौ शरण्यौ सर्वसत्त्वानां श्रेष्ठौ सर्वधनुष्मतां रक्षकुलनिहन्तारो त्रायेतानो रघुत्तमः आप्तसज्जधनुषां शुश्रूषा
फोटोग्राफर यार.
रक्षणाय मम राम लक्ष्मणा वक्रतः सदैव सन्नद्धः कवची कंठी चापबाणो रामो दाशरथी शूरो लक्ष्मणानुचरो बली काकुत्स्थः पुरुषः पूर्णो कौसल्येयो रघुत्तमः वेदान्तवेद्ययज्ञेश पुराणपुरुषोत्तमः जानकी वल्लभः श्रीमान् अप्रमेय पराक्रमः इत्येतानि जपय नित्यं मद्भक्तः श्रद्धयान्वितः अश्वमेधादिकं पुण्यं सम्प्राप्नोति संशयः. रामं रामं पद्माक्षं पीतवाससं सुवर्णिनामभिर्बिम्बे न ते संसारिणो नरा. रामं लक्ष्मणपूर्वजं रघुवरं सीतापतिं सुन्दरं काकुत्स्थं करुणा.